वाक्य मी नेहमी लक्षात ठेवतो की you never get a second chance to make your first impression. तर त्यासाठी तुमचं पहिलं इम्प्रेशन जे असतं तेच महत्त्वाचं असतं आणि तुम्हाला पहिल्या इम्प्रेशन दाखवण्यासाठी दुसरा चान्स कधीच मिळत नाही. पहिल्या ह्याच्यामध्ये तुम्ही मॅक्सिमम शॉट छक्का मारला आउट ऑफ the stadium आणि खरंच खूप खूप शुभेच्छा. मला खरंच खूप आवडला. मी पहिल्यांदा, दोनदा प्ले झाला, पहिल्यांदाच मी केदार भाऊ आणि नितीनजींना म्हणून बघून सांगितलं की हा ब्लॉकबस्टर ट्रेलर आहे आणि मला काही शंका नाही की खरंच महाराष्ट्रातील जे प्रेक्षक आहे, जी जनता आहे, ते भरभरून थिएटरमध्ये जाणार आहे पाहायला. म्युझिक एक्स्ट्रॉर्डनरी, एडिटिंग छान आहे, स्टोरी स्ट्रक्चर अप्रतिम आहे. आणि काय असतं की जेव्हा तुम्ही एखादा प्रोमो पाहता तर त्याच्यानंतर ठीक आहे, आपण सूरजला ओळखतो, सूरजवरती भरपूर प्रेम करतो, सूरज आता लोकांपर्यंत ते पोहोचलेले आहेत, परंतु जेव्हा चित्रपट पाहतो आपण तर एक कनेक्शन येतं की आपण सूरजला विसरतो आणि सूरज जे किरदार आहे, जे कॅरेक्टर प्ले करतायत त्याच्याशी आपण कनेक्ट होतो आणि खरंच ते कनेक्शन अतिशय स्ट्रॉंग आहे चित्रपटामध्ये and I am really excited.
आता काय बोलू, सरांना बघितलं की मानाव दर्पणच येत, कारण भाऊचा धक्का म्हणजे सोपं नव्हतं.
अहो, आता तुमचा धक्का आहे महाराष्ट्राला, त्याचं काय?
खरंच तुम्ही आमच्या टेलरला आला, तुमचं पाय लागलं, लय भाग्यवान आहे आम्ही.
नाही नाही, तुम्ही खूप खूप शुभेच्छा.
एक टेप करा ना, झापूक झुपूक.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
गाणं गाणं.
झापूक झुपूक झापूक झुपूक. मी बोलताना कोणी काय.